श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हुताशनी पौर्णिमा म्हणजेच हिला आपण होळी म्हणतो, त्याचबरोबर शिमगा म्हणून देखील ओळखले जातो. तर ही होळी उद्या तेरा मार्च दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आपण साजरी करणार आहोत. तर का होळी साजरी करताना आवर्जून काही नियम जे आहेत ते पाळायचे आहे, जेणेकरून आपण केलेल्या पूजेचे, सेवेचे किंवा उपायांचे जर आपल्याला पूर्ण फळ पाहिजे असेल तर आपण होळीच्या दिवशी हे काही नियम आहे ते आवर्जून पाळले पाहिजे. मग तुम्ही स्त्री असाल किंवा पुरुष, दोघांनीही हे नियम आवर्जून पाळा आणि संपूर्ण सेवेचं, उपायांचं फळ जे आहे ते प्राप्त करून घ्या. तर कुठली बघा नियम आहे तेच जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यावर्षी म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथी ही सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्यामुळे होळीचे दहन हे तेरा मार्च रोजी केलं जाईल. तेरा मार्च रोजी रात्री बघा होळी ही दहन करणार केली जाणार आहे. तर बघा भद्रा काळ जो आहे तो देखील असल्यामुळं सगळ्यांनी याच वेळेमध्ये होळीचं दहन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे चौदा मार्च रोजी रंगपंचमीचा सण असेल. हा सण मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातो. होळीच्या दिवशी काय करावं आणि कोणते नियम पाळावे हेच आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. होळी दहनाच्या दिवशी काय करावं, तर होळीच्या दहनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून न स्वच्छ वस्त्र परिधान करून नित्य जी देवपूजा आहे ती करून सर्वात आधी होळीची पूजा करायची प्रथा आहे. ही पूजा नेहमी शुभ मुहूर्तावर करावी. या दिवशी व्रत किंवा उपवास देखील काही ठिकाणी केला जातो. आता तुमच्याकडे केला जात असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर काहीच हरकत नाही. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला उपवास करायचा असेल तर करू शकतात, नाही केला तरी देखील चालेल. तसेच होळीच्या दिवशी घराच्या उत्तर दिशेला तुपाचा दिवा लावावा. असं म्हटलं जातं की असं केल्यानं घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. तसेच होळीच्या दिवशी पूजेमध्ये मोहरीचे बघा मोहरी तीळ, अकरा शेणाचे छोटे गोळे, तांदळाचे दाणे, साखर, गव्हाचे दाणे आवर्जून वापरावेत.
होळीची पूजा केल्यानंतर होळीच्या भोवती सात प्रदक्षिणा माराव्यात. यानंतर या सर्व वस्तू होळीत जाळून टाकाव्यात. होळीच्या दिवशी गरिबांना दान करावे, कारण या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. होळीच्या दिवशी कोणते नियम आवर्जून पाळावेत तर होळी दहनाच्या दिवशी चुकूनही कोणालाही पैसे उधार देऊ नये. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की जो कोणी या दिवशी दुसऱ्याला पैसे देतो म्हणजेच घरातली लक्ष्मी बाहेर देतो, अशा घरात लक्ष्मीची अवकृपा होते. शक्यतो या दिवशी कोणाला काही उसने देऊ नये आणि त्याचबरोबर कोणाकडे घेऊ सुद्धा नाही. होळी दहनाची पूजा करताना काळ्या रंगाचे किंवा पांढऱ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नये. पूजेदरम्यान हे रंग परिधान करणे अशुभ मानलं जातं. इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर होळी दहनाच्या रात्री रस्त्यावर पडलेल्या कोणत्याही वस्तूला हाताने किंवा पायाने स्पर्श करू नये. तसेच अशा वस्तू ओलांडू देखील नये. या दिवशी काळ्या जादूचा धोका जास्त असतो. तुमच्या या गोष्टीवर जर विश्वास असेल तर तुम्ही हा नियम जो आहे तो आवर्जून पाळा आणि ज्यांचा विश्वास नसेल त्यांनी नाही पाळला तरी देखील चालेल. त्याचबरोबर नवविवाहितेने तिच्या सासरच्या घरात जर पहिलीच होळी असेल तर होळी दहनाचा अग्नी पाहू नये, हे अशुभ आहे असं म्हटलं जातं. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी होळी दहनाजवळ जाऊ नये, तसेच होळीची पूजा देखील करू नये. ज्यांना होळीच्या दिवशी चौथा दिवस असेल त्यांनी देखील होळीची पूजा करू नका. अशा स्त्रियांनी होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीचे दहन झालेले असेल त्या ठिकाणी जाऊन होळीला हळदी कुंकू वाहून तीन प्रदक्षिणा घालाव्यात आणि नैवेद्य दाखवावा. होळी दहनाची पूजा करताना स्त्रियांनी पूर्वेकडे तोंड करून बसावे, दक्षिण दिशेला अजिबात तोंड करून बसू नये याची विशेष काळजी घ्यावी. होळी दहनासाठी होळी पेटवताना प्लॅस्टिक किंवा रॉकेलने पेटवू नये. होळीचे दहन नेहमी बारीक गवताने किंवा शेणाच्या वाळलेल्या गोवऱ्याने का त्यावर तूप टाकून व कापूरवड्या टाकून होळीचं दहन करावं. त्यानंतर होळीच्या पहिल्या दिवशी संध्याकाळपासून होळीच्या पहिल्या दिवशीच्या संध्याकाळपासून घरात चुकूनही मांसाहार बनवू नका किंवा खाऊ देखील नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये मद्यपान देखील करू नये. ज्यांना सुतक असेल त्यांनी देखील होळीची पूजा करू नये. तसेच मासिक पाळीचा पाचवा दिवस असेल तर अशा महिला बघा ज्या आहेत त्या डोक्यावरून पाणी घेऊन गोमूत्र शिंपडून पूजा करू शकतात. पण काही स्त्रियांना सात दिवस त्रास होत असतो तर त्यांनीही पूजा करू नका.
अर्थात तुम तुम्ही ज्या पद्धतीने पाळत असाल त्या पद्धतीने करू शकता. होळीच्या दिवशी किंवा इतर कोणतेही सण असू द्या, सणावाराला घर नेहमी स्वच्छ असले पाहिजे. या दिवशी घरात लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे शक्यतो घर झाडून पुसून स्वच्छ ठेवावं. तसेच या दिवशी घरात भांडणं, वादविवाद, तंटा व करू नयेत. घरामध्ये वातावरण देखील शांत ठेवावं, सकारात्मकता वातावरण ठेवावं. होळीच्या दिवशी शक्यतो कोणाच्या घरचे अन्न किंवा बाहेरचे कोणी काही दिलं असेल तर ते देखील खाऊ नये. असं म्हटलं जातं की या दिवशी नकारात्मक गोष्टी जास्त केल्या जातात आणि त्याचा प्रभाव आपल्यावर पडू शकतो. होळीच्या दिवशी काही बघा, होळीच्या दिवशी आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस कोणीही रडू नये असंही ते देखील अशुभ मानलं जातं. होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा असते आणि ही पौर्णिमा सर्वात मोठी मानली जाते. त्यामुळे या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाकून घरातील सगळ्यांनीच आंघोळ करावी. होळी दहनाची थोडीशी राख घरी दुसऱ्या दिवशी थो बघा थोडीशी राख घरी घेऊन यावी आणि घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात थोड्या थोड्या प्रमाणात टाकावी. यामुळे घरातील सर्व दोष नष्ट होतात असं देखील म्हटलं जातं. होळी प्रज्वलित करण्यासाठी चुकूनही आंब्याच्या झाडाचं, वडाच्या झाडाचं किंवा पिंपळाच्या झाडाचं लाकूड वापरू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा तयार होते. ही सर्व झाडं जरी शुभ असली तरी त्यांचं लाकूड होळी प्रज्वलित करण्यासाठी वापरू नये.
झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.